सुद्धा जननी आहे. अनेक लोक म्हणतात संस्कृत भाषा मधून अनेक भाषांचा उगम झाला. संस्कृत भाषा ही अनेक भाषांची जननी आहे. जी अनेक भाषांची जननी संस्कृत आहे, तिची जननी पाली आहे. हे समजणं काळाची गरज आहे आणि हे जोपर्यंत समजत नाही, जसं आपण आता जापनीज लिपी पाहतो, जापनीज लिपीचा विकास हा मौर्यन अशोकन धम्मलिपीच्या आधारे झालेला आहे, हे लक्षात घेणं गरजेचं आहे. नागरी लिपी ही गेल्या 1200-1300 वर्षामध्ये, 1500 वर्षामध्ये विकसित झाली. 1500 वर्षाच्या पेक्षा जास्त जुना एकही नागरी लिपीतील ग्रंथ नाही, परंतु शिलालेखांवरती 2000 वर्षापूर्वीचे शिलालेख या देशामध्ये सापडलेले आहेत आणि हे शिलालेख या सर्व देशातील लिप्यांचे आणि भाषांचे मूळ दस्तावेज आहेत. मदर डॉक्ट्रिन्स म्हणतो आपण त्याला, मदर रूट्स म्हणतो आपण त्याला. त्या पद्धतीने अभ्यास करणं काळाची गरज आहे. पुन्हा कधीतरी आपण बौद्ध साहित्यावर व्याख्यानमाला आयोजित करू आणि निश्चितच त्या व्याख्यानमालातून बुद्धधर्माच्या प्रचार आणि प्रसारामध्ये फार मोठा आपल्याला मदत मिळणार आहे.